हाय हॅलो नमस्कार. तर मी आशा, तर माझ्या चॅनलवरती सर्व स्वागत आहे. आशा करते सर्व स्वस्थ असताना, मस्त असताना, मजेत असताना. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर व्हिटॅमिन ईची कॅप्सूल तर तुम्ही ऐकलेच असेल की आपल्या चेहऱ्यासाठी खूप फायदेशीर असते, की चेहऱ्यासाठी, केसांसाठी. तर मी चेहऱ्यासाठी तुम्हाला सांगणार आहे. वयानुसार सर्वांच्या चेहऱ्यावर सुरकुत्या येतातच, पण तरीसुद्धा आपण थोडीफार आपली काळजी घेऊ शकतो. तर त्यासाठी काय करायचं आहे, थोडंसं पॅराशूट ऑइल घ्यायचं आहे बाउलमध्ये आणि त्यामध्ये ही कॅप्सूल फोडून टाकायची आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे जेल टाईप तयार होणार आहे. आणि त्यानंतर आपल्या चेहऱ्यावर मसाज करायची आहे. आणि तुम्ही केसांनासुद्धा लावू शकता, तुमचे केस गळत असतील, ड्राय झालेले असेल तर केसांनासुद्धा खूप फायदेशीर आहे. तर आज आपण स्किनसाठी उपाय करणार आहोत आणि नक्की ट्राय करून बघा, मी स्वतः करत असते. तर व्हिटॅमिन ई कॅप्सूल ही आपल्या चेहऱ्यासाठी तर खूप फायदेशीर आहे, सर्वांनी ऐकलंच असेल. तर तुम्ही ही कोरफडमध्ये मिक्स करून लावू शकता किंवा गुलाब जेल आहे त्यामध्ये मिक्स करून लावू शकता. रात्री काय करायचं आहे, चेहरा चांगला वॉश करून घ्यायचा आहे. त्यानंतर हे जेल आपण चांगलं चेहऱ्याला मसाज करायचे आहे छानपैकी आणि रात्रभर तसंच ठेवायचं आहे. आणि मॉर्निंगला उठल्यानंतर तुम्ही फेस वॉश करून घ्या किंवा तुम्ही हे दहीमध्ये मिसळूनसुद्धा लावू शकता. खूप छान रिझल्ट आहे, नक्की ट्राय करून बघा. आणि रोज रात्री झोपताना आपल्या स्किनची काळजी घेत जा, मॉइश्चरायझर म्हणा असं आपल्या स्किनला लावत जा. ड्राय स्किन असेल तर खूप काळजी घ्यावी लागते स्किनची, कारण कोरडी स्किन त्यावर लवकर सुरकुत्या यायला लागतात. त्यामुळे झोपताना तुम्ही व्हिटॅमिन ईची कॅप्सूल नक्की लावा, खूप फायदा होईल तुमच्या स्किनसाठी. छानपैकी अशी मसाज करून घ्यायची आहे. मी व्हिडिओमध्ये जशी केली आहे तशी तुम्ही करा, म्हणजे तुमच्या चेहऱ्यावर लवकर सुरकुत्या येणार नाहीत. वयानुसार तर सर्वांच्या चेहऱ्यावर येतातच, पण मग आपण जर थोडीफार काळजी घेतली तर सुरकुत्या थोड्याशा यायला म्हणजे कमी होतात. आणि काही काहींच्या वयाच्या आधी सुरकुत्या यायला लागतात आजकाल, म्हणजे खाणं वगैरे चांगलं राहिलेलं नाही आहे, जीवनसत्व आपल्याला एवढं भेटत नाही, कारण आजकाल सगळं केमिकलयुक्त प्रोडक्ट आणि सगळीकडे केमिकलच यूज केलं जातं. त्यामुळे आजकाल 20-25 वर्षाच्या लेडीज जेंट्स पण त्यांच्या चेहऱ्यावर सुरकुत्या दिसायला लागलेल्या आहेत. त्यामुळे आपण स्वतःची काळजी स्वतः थोडीफार घेऊ शकतो घरी. तर हे काही जास्त महाग पण नसतात. पार्लरमध्ये गेलं तर तुम्हाला खूप खर्च करावा लागतो. एक फेशियल केलं तरी तुमचे 500-600 रुपये जातात. जर तुम्ही असं रोज रात्री झोपताना अशी चेहऱ्याची मसाज जरी केली तरी तुम्हाला पार्लरमध्ये जायची गरज नाही. चेहऱ्याबरोबर मानेची पण अशी मालिश करून घ्यायची छानपैकी आणि नक्की ट्राय करून बघा, आपण घरच्या घरी करू शकतो.